देव मानतो आपण ज्याला मी देव मानतो असा आपला दशम हिंद केसरी आपला बकासूर होता कारण की आज घाटावरून तो इकडे पळ आला होता बाकी तिन्ही बैल मुंबईची होती पण बकासूरची गाडी बघण्यासाठी असंख्य पब्लिक त्याची वाट बघत होती म्हणून कमिटीने असा डिसिजन घेतला का ती गाडी लवकरात लवकर सोडण्यात यावी आणि प्रेक्षकांना त्याचा आनंद घ्यावा त्यासाठी मी कमिटीचं खूप मनापासून धन्यवाद करतो आणि ही जी गाडी होती ही मैत्रा मैत्रीपूर्ण होती बकासूरमध्ये पण भुंगा पळाला आहे आणि घोटचा सर्जामध्ये पण भुंगा पळालाय ही घरचीच बैलं होती चार सुंदर गाड्या पळाल्या आणि आपले सर्वांचे लाडके आपले सगळ्यांचे चाहते नाना ड्रायव्हर असण्यामुळं आम्ही सर्व ग्रुप निश्चिंत होतो म्हणून आम्ही उजवीला नाव दिलं याच्या पहिला पण आमची एक गाडी झाली तेव्हा पण आम्ही समाधान होतो आणि नानांनी तेव्हाही गुलाल प्राप्त केला होता आणि याही गाडीवरती गुलाल प्राप्त केला आम्ही सगळे खूप खुश आहेत आ, दादा काय बोलाय शर्यत कशी जमून आली का नाव फिरवलं कसं काय झालं ही मोठी शर्यत आपलं नाव होता काय होतं बरेच जण वाट बघत होते नाव पडण्याची आज उसाटने पाठीवरती नाव दिलं होतं वाटलं होतं जोड भलताच होईल पण देवाच्या कृपेने मला इच्छा पण नव्हती ही गाडी खेळायची तरी ती इच्छा त्यांनी जोड दिला आणि प्रेक्षकांना आनंदी होण्यासाठी हे दोन्ही गाड्या पळाल्या आणि सुंदर अशी गाडी विजय प्राप्त भोंगा आणि सैराटची ठरली त्याचा भुंगा पळतोय त्याचा प्रश्नच नाही पण तरी सुद्धा तरीच तोड बैल होती दोन्ही पण नामांकित बैल मनाची धाकदूक होती काही एवढा आमचा जादूगर असताना आम्हाला कशाला धागदूक पाहिजे जी बैल त्यांच्या हाताखालून घडून गड़ू, गेली त्याच्यानंतर आमचा बैल पण त्यांच्याच हाताखाली मेन घडवणारा शिल्पकार आपल्या गाडीवरती होता ना त्याच्यामुळे निश्चिंत होतो घेतला नाना आणि भुंगा हे समीकरण इक्वल टू गुलाल असतो म्हणून डिसिजन घेतला होता उसाटने फाटी होती मला असं वाटलं जोड होतील पण नाही झाले ठीक आहे नाव दिला आणि जे बघित ते अपेक्षा नव्हती ती गाडी फिरली आणि विजय प्राप्त झाला भेटले पण भेटला दोन भेटले काय टोटल आमचे पाच गुलाल झाले आकाश पण जिथला आमचा किरण पण जिथला आमचा शिरीष पण जिथला मिलिंद पाटील पण जिथला आणि आमचा शिवा पण जितला सगळी बैल गुलाल झाली आणि आमच्या जवळच्या किरण शेटच्या भावाचा वाढदिवस होता त्याच्या वाढदिवसानिमित्त आमची सर्व बैल गुलालत राहिली आणि आज पूर्ण महाराष्ट्रात आमच्या दावणीचं पूर्ण नाव असायला एवढं लक्षात ठेव दादा जर खरंच म्हणतात आज विठ्ठल नानावरती एवढे प्रेम का करतात आणि त्याला खरंच देव म्हणून का संबोधलं जातं दादा तुम्ही बोला ना नाही ना आज तुमचं बोलणं हस्त नाना सगळ्यात जास्त प्रेम बका सुरुवात करतो आम्ही पण करतात म्हणून कसं आहे शेवटी ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करत नानांचं काम नानांनी केलंय तोही हरला जिथला असला तरी नानांना तेवढाच आनंद झाला असता मलाही तेवढा आनंद झाला असतो आपण जिथलं तरी आपल्याला तेवढाच आनंद आहे कारण की ही बैल आपली मैत्रीपूर्ण आहे उद्या चालून एकत्र पळतील आज विरोधात पण पाहतील नानांचा बकाव सो प्रेम जग जाहीर आहे हे प्रेक्षकांना सुद्धा माहिती आहे आज जरी आज विजयाचा गुलाब जरी घेतला असेल तरी नाना जितकं पाहिजे तितकं आनंदी नाही कारण का त्यांचासुद्धा तो आवडीचा बैल आहे बघा सर्वप्रथम आपण देव मानणार आहे आज त्याला हरवलं म्हणजे आपण म्हणजे असा विजय पण नाही केला पाहिजे पण बघा बैलगाडी क्षेत्र आहे प्रत्येकाला जिंकल्यानंतर आनंद तर होतो तसा आम्हाला पण आनंद झाला आणि सुंदर असे गाड्या कळ दादा तुम्ही नेहमी शांतता आणि ने संयमाने खेळ करता काय सांगाल त्याबद्दल शांतता संयमाची हे बघा आज आपली अखिल भारतीय संघटना जी कार्यरत असते जी काम करते आज सगळे वाघ एकत्र करून संघटना आपली काम करते आणि आज, आज आपण मैदानात आल्यानंतर आल्यानंतर आर्यरवीची भाषा नाही केली पाहिजे सगळ्यांना बरोबर लढत खेळतो ती मैत्रीपूर्ण केली केली पाहिजे आज आपण केल्यानंतर उद्या आपल्याला शंभर टक्के येणं आणि ज्यांना आज जो आम्हाला येण त्याला आम्ही सोडणार पण नाही एवढं लक्षात देऊ सदाच तुम्ही ठरवूनच आलेले का आज दोन शर्यती खेळू आज दोन काय लवकर झाले असते तीन पण केले असत्या पण काय आता पावसाचा मोसम नाही ते शंभर टक्के अजून एकदा नाव दिलं असतं दादा मी सवय भोंगाल दादा भुंगा एवढा म्हणजे आजारातून लवकर क रिकवर झाला नाही काही महिने लागले त्याच्यानंतर तो येऊन म्हणजे गुलाल घेतच आला हा मोठ्या अभिमानाच्या त्यावरती प्रेम करणारा सर्व जेवढे पश्चिम महाराष्ट्र मुंबई विदर्भ जालना वगैरेचे जेवढी माझी सगळे मला काही का काही महिलाही फोन करतात त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे आज माझा भुंगा त्यांच्या प्रेमासाठी आज महाराष्ट्रामध्ये दंगा करतो दादा मैदानात तर मी नव्हतं सुट्टीपासून सुट्ट्यापर्यंत कशी गाडी धावली आहे बघा माझे सगळे सुट्टी मेकर आहेत माझे सगळे मित्रमंडळ आज नावं घ्यायला गेलो तरी भरपूर टाईम लागेल सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो आमच्या नामदेव रामदास वगैरे हो आमची सगळी सुट्टी मेकर आमची भंगारपाड्याची मंडळ आमच्या किरण शेठ एस प्री ग्रुपची आमची सगळी सावकर ग्रुपची मंडळी कुंटळी जेवढी मंडळी आहेत आमचा शेठ राऊत असेल म्हणजे जी भावांची माझी साथ आहे त्याच्यामुळे आपण सगळेजण दादा हा वर्ष म्हणजे भोंगासाठी तुमच्यासाठी चांगला चांगलासुद्धा करा काही वाईटसुद्धा त्याला लागल्यामुळे आणि त्याच्यानंतर आई एकवेरीचा प्रथम क्रमांक केला तीन फेऱ्यामध्ये तो एक मोटा गुलाल म्हणजे कुठेतरी भुंगा बिंजोडचाच नाही तीन फेऱ्यामध्ये सुद्धा तो नंबरला राहतो एक नंबर करू शकतो आणि त्याच्यानंतर आज सीझन संपत आला आणि आपला दादानी सांगितलं की हा आणि अठरा तारखेचा मैदान शेवटचा प्रवीण पाटील दादानी सांगितलं शेवटचा मैदान आहे आणि शेवटच्या मैदानाचा दुसरा हा दिवस आणि हा गुलाल मोठा गुलाल आपण घेतला आहे काय बोल काय मला तर इच्छा आहे बुंगाला इथे ठेवायची पण नाना आलेत म्हणजे शंभर टक्के तिकडे तीन करायचं नियोजन करून आलेत त्यांनी मला सांगितलं नाही पण जाताना जर घेऊन गेले तर मी तर आज समजा पाठवणार नाही कारण की आज थोड्या गाड्या चांगल्या झाल्यात आणि थोडा मंडळी येईल त्यांना पण आम्ही मुंगाला बघायलासाठी तिकडे जमतील त्याच्यामुळे नानांना आज थांबून ठेव उद्या नानांना पण आज वसील ठेवू उद्या जाताना बैल नेतील का नाही त्यांचा डिसिजन आहे बघू कसं काय करायचं पुढच्या मैदानामध्ये काय करायचं नाही शेठबद्दल काय सांगितलं भाऊ आहे <laughs> मला हो त्याला सांगितलं पण नव्हता अचानक टेम्पोमध्ये बैल येताना बघितलं आणि आश्चर्य झालं छे मला पण फसवला ना पण शांततेमध्ये कार्यक्रम केला पाहिजे जगजारी झाला तर त्याला काय मजा नाही म्हणून संयमाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि सगळ्यांचं प्रेम या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे म्हणून सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद तुमका, धन्यवाद दादा